क्वालिटी सगळं हेवी मध्ये येणार, ब्रँड येणार सगळं. जे शोरूम मध्ये तुम्ही घ्यायला जाताय त्याची 5000 6000 हे असते किंमत असते. हे पण आहे बघा, पूर्ण स्टोन मध्ये आहे आणि हे चिटकवलेले नाही आहेत, हे गाठवलेले आहेत एक एक. हे हेवी मध्ये हे बघा, ह्यामध्ये 550 MRP वाले आहेत आपल्याकडं. गुची कंपनीचं येणार फर्स्ट कॉपी. कमीत कमी गांधीनगरमध्ये आल्या आल्या ना एक पीस कोणीही देत नाही, पण आपण देतोय कारण की कस्टमरला नाराज नाही करायचं आपल्या. ह्या बघा, ह्या आपल्या बॅग मधले पोटली बॅग, ज्यामध्ये तुम्हाला 30 ते 35 रुपयापासून सुरुवात आहे.
हो का?
हे बघा, हे आपल्याकडे स्कूल बॅग आहे जे आपण प्रिंट पण करून देतोय. असं जर पाहिजे असली तर सफारी, तर आपल्याकडे सफारी पण भेटेल. 3000 MRP ची असेल पण तुम्हाला ह्यात डिस्काउंट करून आपल्याकडे भेटेल.
किती टक्के?
ट्रॉली येते, हे बघा, हे असं ट्रॉली येते. ब्रँड नॉन ब्रँड दोन्ही भेटतं. ह्यात सफारीचं जर पाहिजे असली तर सफारीची पण VIP ची, सफारी कंपनी पण पाहिजे असली तर सफारी कंपनी आहे, VIP पाहिजे असली तर VIP आहे, फायबर पाहिजे तर फायबर पण आहे आणि कापडी पाहिजे तर कापडी पण आहे.
हे सगळे आपले VIP brand.
हो, Brand.
Mahalakshmi bag house यांच्या शॉपचा पत्ता आहे कोल्हापूर गांधीनगर. गांधीनगरमध्ये जर आला तर तावडे हॉटेल आहे. तावडे हॉटेलच्या बरोबर तुम्ही स्टेट आला की स्टेट इथे आपले राधाकृष्ण एंटरप्राइजेस आहे, त्याच्या समोरच आपलं श्री महालक्ष्मी बॅग हाऊस आहे, जे होलसेल रिटेल आपल्याला यांच्या शॉपमध्ये सर्व व्हरायटी भेटणार आहेत. आणि बरोबर हा आपला रस्ता जातो जो मेन गांधीनगर एरिया. चला तर आज त्यांच्या शॉपला आपण व्हिजिट देणार आहोत आणि जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या प्रकारच्या त्यांच्या शॉपमध्ये बॅग रिटेल होलसेल आपल्याला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सांगलीकर या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हिजिट देणार आहोत कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊसला. त्यांच्या शॉपमध्ये खूप छान छान बॅगा आपल्याला होलसेल दरात भेटणार. एक जर पीस घेतला तर तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये भेटणार आहे. चला तर त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या. नमस्कार मॅडम, आपल्या शॉपचं नाव आणि आपलं शॉपचा ऍड्रेस सांगू शकता?
नमस्कार. आपल्या शॉपचं नाव आहे श्री महालक्ष्मी बॅग हाऊस. तावडे हॉटेलपासून गांधीनगरला एंट्री केल्या केल्या थोडंसं पुढं आलं की सरस्वती बॅग डेपो लागते, त्याच्या थोडंसं पुढे यायचं, डाव्या हाताला आपला हा दुकान आहे. आपल्याला दुकानमध्ये 15 रुपयापासून व्हरायटी आहे. आपल्याकडे ब्रँडेड पण भेटतात आणि नॉन ब्रँडेड पण भेटतात. आपल्याला पाहिजे असलं तर सफारीमध्ये, एरोस्टोकार्ट, ट्रॉली बॅग, VIP मध्ये सगळं भेटतं.
ओके, चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया की आता मॅडमनी सांगितलेले त्या व्हरायटी म्हणजे कंपनीच्या पण व्हरायटी आहेत आणि नॉन कंपनीचे सुद्धा तुम्हाला व्हरायटी एकदम 15 रुपयापासून तुम्हाला बॅगा भेटणार आहेत. तुम्ही जर होलसेल बिझनेस करत असेल किंवा ऑनलाईन बिझनेस करत असेल किंवा घरगुती व्यवसाय करत असेल तर तुम्हाला जास्त बेनिफिट तुम्हाला बसणार आहे. ओके, चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया बॅगेचा.
आपल्या शॉपमध्ये ह्या ब्रँडेड पर्सेस आपल्याकडे 2000 2500 पासून सुरुवात आहे ब्रँडमध्ये, जे कंपनीचे आहेत आपल्याकडं. हे हेवी मध्ये
यामध्ये कलर किती भेटतील?
2000 कलर व्हरायटी कमीत कमी 8 कलर भेटतील आणि व्हरायटी पण 8 ते 10 भेटतील. 2000 MRP आहे, बट डिस्काउंट करून तुम्हाला कमी करून हे भेटेल. जे शोरूम मध्ये 4000 ते 5000 याची किंमत आहे. हे पण आहे बघ, कापड क्वालिटी सगळं हेवी मध्ये येणार, ब्रँड येणार सगळं.
ब्रँडमध्ये
जे शोरूम मध्ये तुम्ही घ्यायला जाताय त्याची 5000 6000 हे असते किंमत असते. हे पण आहे बघा, पूर्ण स्टोन मध्ये आहे आणि हे चिटकवलेले नाही आहेत, हे गाठवलेले आहेत एक एक. हे हेवी मध्ये येणार. ही पण असं 2000 MRP आहे, बट डिस्काउंट करून तुम्हाला भेटेल. ह्यात कलर भेटतील आणि व्हरायटी पण भेटतील. ह्यामध्ये कमीत कमी 300 पासून सुरुवात आहे, लो क्वालिटी पासून. हे पण आहे बघा ब्रँडेड मध्ये.
आपल्याकडे मस्त.
हे sling plus hand 2 in 1 आहे. हे आपल्याला हँड पण करता येते आणि स्लिंग पण. एक्स्ट्रा बेल्ट पण सगळ्यामध्ये भेटतोय. एक नाही दोन दोन बेल्ट भेटतात.
हो का?
आपण जीन्सवर पण घालू शकतोय आणि साडीवर पण वेअर करू शकतोय. असं दोन बेल्ट तुम्हाला अशा पर्समध्ये भेटतील बघा.
हा, मस्त.
हे बघा, ह्यामध्ये 550 MRP वाले आहेत आपल्याकडं. गुची कंपनीचे येणार, फर्स्ट कॉपी. कमीत कमी तुम्हाला 450 350 पासून असं सुरुवात होते आपल्याकडं. ह्या तुम्हाला होलसेल व रिटेल दोन्ही ह्यात भेटेल तुम्हाला.
हे सगळे तुम्ही होलसेल प्राइस सांगताय? ओके.
ह्याच्यात जास्त क्वांटिटी घेतली तर ह्यात तुम्हाला आणि कमी रेट बसू शकतं आपल्याकडं.
हो हो. यात डिझाईन वगैरे
ह्या डिझाईन व्हरायटी कलर भेटतील. हे असं पण आहे बघा,
मस्त.
हे 550 MRP आहे, कमी करून तुम्हाला भेटेल हे दुकानमध्ये.
मॅटमध्ये ना हे?
हा, दुकानमध्ये तुम्ही जर विजिट केला ना तर आपल्याकडं कमी करून भेटेल.
बेल्ट.
आहे ऍक्च्युली
हा
असं वन साइड आहे.
हा, वन साइड आहे, ऍडजस्टेबल बेल्ट.
ह्या मोठ्या बेल्ट मध्ये पण तुम्हाला भेटेल व्हरायटी आणि छोट्या बेल्ट मध्ये पण भेटेल. हे 2 in 1 पण आहे, तुम्हाला स्लिंग प्लस हँड दोन्ही होते.
ओके, मस्त.
जे आता स्लिंग प्लस हँड दाखवले त्यामध्ये ह्या अशा ब्रँडमध्ये अशा व्हरायटी आहेत. कमीत कमी ह्याच्यात आहे की नाही 250 ते 300 पासून सुरुवात आहे, ती 2000 पर्यंत आपल्याकडे आहे.
यात आपण सॅम्पल ठेवलो आणि जास्त व्हरायटी क्वांटिटी हवी असतील तर ओके, तर आपण सॅम्पल दाखवतो तुम्हाला आणि ह्यामध्ये तुम्हाला क्वांटिटीमध्ये जास्त तुम्हाला हवे असतील तर त्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला भरपूर असे क्वांटिटी.
हा, हे फक्त सॅम्पल दाखवले तुम्हाला. हा हा, आपल्याकडे गोडाऊन मध्ये आहेत त्या. ही भेटेल. हे गुची कंपनीच आहे, जे 600 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे. हे पण आहे बघा, तो जे तुम्ही लॅपटॉपला पण वापरू शकता आणि टिफिन बॅग बॉटलला पण तुम्ही वापरू शकता ऑफिस वेअरला वगैरे. ही पण आहे बघा, साईज वाईज आहेत दोन्ही तिन्ही. कोणाला मीडियम हवी असेल तर मीडियम पण भेटते. 500-600 पासून सुरुवात. ही पण 500-600 पासून सुरुवात. ही पण आहे तसंच. हे 2 in 1 आहे, sling plus hand 2 in 1 आहे.
ह्यात बघा साईज वाईज पण भेटेल तुम्हाला आणि क्वालिटी, डिझाईन, साईज सगळी वेगवेगळी भेटेल शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला.
मस्त व्हरायटी आहे, साईज भेटणार, क्वालिटी भेटणार.
साईज भेटणार, क्वालिटी भेटणार. आणि हे ज्यांचं 1 वर्षाचं बाळ आहे ना, त्यांचं साहित्य बसवायला किंवा वन डेच्या टूर्सला वगैरे कोण लेडीज जात असेल ना, तर ही असं थोडीशी मोठी टूरसाठी आपल्याकडं पर्स भेटेल बघा.
वाव, मस्त. ह्याची प्राइस काय असेल?
ही 750 पर्यंत तुम्हाला ही बसते बघा, 750 रुपये.
750. ह्या
बाहेर ह्याची 1500 ते 1800 MRP, पण आपल्याकडं 750 रुपयाला भेटणार. ह्याची क्वालिटी पण खूप मस्त आहे, एकदम सॉफ्टनेस आहे.
म्हणजे पाणी वगैरे नाही ना काय, म्हणजे कलर म्हणजे काय तर लागलं तर आपण वॉश सुद्धा करू शकतो.
हा, पाणी वगैरे नाही लागत. हा हा, वॉश, हा वॉश करू शकतोय.
ओके, मस्त.
आणि आतलं अस्तर पण चांगलं आहे, हे असं अस्तर पण चांगलं येणार. ह्याला पण स्लिंग प्लस दोन्ही आहे.
हा,
हे बघा, ह्यात पाहिलेली जी व्हरायटी आहे ना, ही सगळी आहे बघा यात.
आता आपण जे पाहिली ती व्हरायटी. ओके,
आपण जी ही पाहिली ना, त्यात ही व्हरायटी आहे आपल्याकडं.
मस्त. क्वांटिटी भरपूर आहे तुमच्याकडे.
क्वांटिटी अजून आहे पण आपल्या गोडाऊन मध्ये आहेत.
हा, इथं आपण डिस्प्ले ठेवलो ना.
फक्त हा डिस्प्ले आहे आपला,
हा,
ज्यांना क्वांटिटी पाहिजे असेल त्यांना गोडाऊन मध्ये दाखवलं जाईल सगळं.
डिझाईन, कलर, क्वांटिटी अंदाजे किती घ्यावी लागते मॅडम?
क्वांटिटी कमीत कमी 6-6 पीस एका व्हरायटी मध्ये 6-6, जसं असं हे घेतलं ना, यात कमीत कमी 6. हा, होलसेल मध्ये.
6 पीस घ्यावे लागते होलसेल प्राइस मध्ये.
पण जर एक पीस पाहिजे असला तर आपण देतोय ते.
हा,
गांधीनगरमध्ये आल्या आल्या ना एक पीस कोणीही देत नाही, पण आपण देतोय कारण की कस्टमरला नाराज नाही करायचं आपल्याला.
कस्टमर तर आपलं देव असते.
हा हा, आपला कस्टमर म्हणजे देव असते, त्यामुळे एक पीस साठी आम्ही नाराज करत नाही.
हो,
जरी गर्दी जरी असली तर 5 मिनिटं थांबून आम्ही त्यांना कस्टमरला एक पण पीस देतोय.
म्हणजे तुम्ही कस्टमरचा एवढा मान सन्मान करताय, त्यांचं मन राखताय.
हा, होय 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 होय. हा, फक्त कधी असं पण होते की मी बघितलं की कस्टमरला 5-10 मिनिटं वेट करावं लागतंय. हे जास्त कस्टमर असले की आम्ही सगळ्यांना अटेंड नाही करू शकत, पण 5-10 मिनिटं थांबले तर नक्कीच एक पीस तर मी त्यांना देणार देणार.
हो, करावंच लागणार. हो, बघू शकता यांच्या शॉपमध्ये कस्टमरना एवढा मान सन्मान मिळतो म्हटलं तर आपलं पण मन नाराज नाही होणार आहे.
चला तर.
तुम्ही एक पीस सुद्धा खरेदी केला तरी तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये ते देऊन जातील की तुम्ही असं विचार करू नका. पण एक पीस गरजूवंतांनाच देणार आहे, नाहीतर काय होते तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवण्यासाठी प्रत्येकातलं एक एक पीस ते खरेदी करू शकतात, असं होते.
हो होय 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 होय, करू शकतात.
त्यामुळे तुम्ही खरंच यांनी जे बोलले त्यांना मान द्या आणि एक पीस तुम्हाला ते देऊ शकतात रिटेल होलसेल प्राइस मध्ये रिटेल पीस. ओके, चला तर लवकरात लवकर खरेदी करा. आपल्या गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस यांच्या शॉपमध्ये खूप छान असं तुम्हाला बॅगा भेटणार आहे. चला तर
ह्या बघा, ह्या आपल्या बॅग मधले पोटली बॅग, ज्यामध्ये तुम्हाला 30 ते 35 रुपयापासून सुरुवात आहे.
हो का?
हो, ते तुम्हाला 250-300 पर्यंत भेटेल. क्वालिटी वाईज सगळ्यांचा रेट आहे वेगळा. कलर येतील, 8 ते 10 कलर येतील. व्हरायटी पण कमीत कमी ह्याच्यात 5 ते 6 व्हरायटी आपल्याकडं भेटेल.
अंदाजे ही राऊंड वाली कितीला बसेल? ब्राऊन वाली?
ही वाली ही कमीत कमी तुम्हाला 200 पर्यंत बसते बघा.
हा, हो का? कमी आहे
हो, क्वांटिटी घेतली तर ह्याचं कमी प्राइस बसेल थोडी आणि कमी होणार क्वांटिटी घेतली तर, पण एक पीस घेतला तर तुम्हाला 200 ला बसते.
आणि कमी होईल. ओके. हो हो हो.
जे मार्केटमध्ये 250 ते 300 आहे.
आणि
आणि ह्याच्यात छोटा एक नारळ पण बसतोय, जेव्हा लग्नात असं देतात ना ओटी भरण्यात गिफ्ट किंवा ओटी वगैरे भरण्यात, तर ह्यात नारळ पण बसतोय.
हा हा, त्यामध्ये हे कलर खूप छान फ्रेश कलर आहेत, मस्त.
कलर
तुम्हाला जर असेच पोटली बॅग हवे असेल तर लवकरात लवकर आपल्या गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांच्या शॉपचा नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. खूप छान
ह्यामध्ये हँड प्लस स्लिंग दोन्ही येते. ह्यात हँड पण भेटते, ह्यात स्लिंग पण भेटते तुम्हाला. 2 in 1 आहे पार्टी वेअर साठी छोटी.
पार्टी वेअर साठी खूप छान.
आणि ही पण आहे फक्त हँड अशी, स्लिंग नाही आहे ह्याला.
हँड. ओके ओके.
ह्यात ही अशी पण आहे क्लंचेस मध्ये, जी आपण असं वापरू शकतोय.
एक मोबाईल वगैरे बसेल त्यात?
हा, मोबाईल बसतोय. आताचे जे अँड्रॉइड मोबाईल आहे ना, आपण ट्राय करतोय की बसतोय का नाही बसतोय, पण ह्यामध्ये सगळ्यांमध्ये अँड्रॉइड मोबाईल हा बसतोय.
हा हा, बसणारच.
हा, नाहीतर खूप कन्फ्युज होतात.
ओके.
हे पण आहे.
हा, नाहीतर काय, एका हातात मोबाईल आणि एका हातात वॉलेट धरावं लागेल.
हा, तेच की. ह्याच्यात 200-250 पासन हेवी मध्ये आपल्याकडे रेंज मध्ये 200-250 पासन सुरुवात आहे. कमीत कमी म्हणलं तर असं 40 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडं. हे असं 40 रुपये ते 60 पर्यंत.
हो का? 40 रुपये.
हो,
छान आहे. हो, मस्त. हे पण क्वांटिटी मध्ये खरेदी करायला लागेल.
क्वांटिटी, हा हे क्वांटिटीचा रेट आहे आपला. पण एक घेतला असता तर थोडस एक 10-20 रुपये एक्स्ट्रा जातात.
ओके, जाता.
हा, त्यात नंतर हे 25 रुपये 20 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे.
ओके.
हे 25 वाले आहेत, हे 20 वाले आहे. यात पण डिझाईन व्हरायटी येते, 8 कलर येतात.
हे आपण गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो.
हा, हे संक्रांतीला किंवा महिला दिनला, दिवाळीला हे गिफ्ट करून पण भेटते आपल्याकडं.
किती रुपये? 20 रुपये पासून.
हा, हे 25 वाला आहे, हे 20 रुपये वाला आहे. ह्याच्यात डिझाईन येतात, 4 डिझाईन आहेत आपल्याकडं.
ओके. कलर पण अवेलेबल
हा, कलर पण. आणि कोणाला प्रिंटिंग करायचं असलं आपल्या ब्रँडचं तर इथं पाठीमागं त्यांनी प्रिंट पण करू शकतात.
करू शकतो,
एखादे ज्वेलर्स वाले इथं प्रिंट करून आपला मोबाईल नंबर वगैरे टाकून देऊ शकतात.
देऊ शकतो. खूप छान. चला तर लवकर आपल्या गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस यांच्या शॉपला व्हिजिट करा. खूप छान, जे की कमी प्राइस पासून.
हा, कमी प्राइस पासून आहे. ह्याला पण प्रिंट होते. ज्वेलर्स वाल्यांसाठी हा फायदा आहे की इथं त्यांचं लोगो किंवा प्रिंट करून त्यांनी हे करू शकतात.
मस्त, म्हणजे गिफ्टला.
हा, गिफ्टला.
ओके.
खूप छान छान व्हरायटी आहे त्यांच्या शॉपमध्ये आणि कमी प्राइस पासून छान छान व्हरायटी तुम्हाला यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. यांच्या शॉपचा नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि क्वांटिटीमध्ये पण खरेदी करू शकता आणि रिटेलमध्ये सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता.
दिवाळीसाठी रिटर्न गिफ्ट देण्यासाठी आपल्याकडे व्हरायटी आलेल्या आहेत, जे तुम्ही लग्नात पण देऊ शकताय, दिवाळीत पण देऊ शकताय, प्लस संक्रांतमध्ये पण देऊ शकताय. इथं 20 ते 25 पासून सुरुवात आहे. हे मोबाईलचे पाऊच आहेत जे आपल्याकडं 20 रुपयापासून सुरुवात आहे. ही हँड पर्स आहे, ही पण 85 पासून सुरुवात आहे. होलसेल रेट आहे हा. हा पण आहे बघा, जे ह्यात हा गिफ्ट म्हणून महिलांना दिवाळीला देऊ शकताय.
हे सगळं आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो दिवाळीत.
हे पण आहे असं. ह्यात कापडामध्ये वयस्कर एजच्या बायका असतात ज्यांना वन डे साठी साडीसाठी पाहिजे असलं तर हे एक पण आहे आपल्याकडं.
हा, खूप छान.
हे लंडन बॅग म्हणून फेमस आहे आपल्याकडं, जे गिफ्टला पण देऊ शकतात आणि रेग्युलर डेली वेअरला पण महिला यूज करू शकतात. किंवा कोणाचं लहान बाळ असेल, एखाद्याचं साहित्य बाळाचं घेऊन बाहेर जाण्यासाठी हे आहे. हे रेग्युलर आहे बघा, भाजी मंडीला वगैरे घेऊन जाण्यासाठी हे अशा वन डेच्या ट्रिपसाठी हे असा. परत ते हे जूट बॅग म्हणून पण आपल्याकडे आहे. जूट बॅग आपल्याकडे प्लेन पण भेटते आणि हे ही चायना बॅग
बघा, ही पण आहे चायना बॅग,
जी एक्सपॅन्ड पण होते, तुम्हाला फोल्डिंग पण होते. एअरपोर्टसाठी तर ही खूप चांगली आहे, जे तुम्ही ट्रॉली बॅग मध्ये कॅरी करू शकताय. ही साईज पण वाढते.
मस्त.
हे पण गिफ्टसाठी तुम्ही लेडीजना देऊ शकताय.
प्राइस काय असेल मॅडम याची?
ही बघा होलसेल प्राइस आहे, तुम्हाला 170 ला बसेल बघा होलसेल प्राइस, फक्त होलसेल 170 ला बसते तुम्हाला.
फक्त हो का? मग काही गिफ्ट द्यायला काय हरकत नाही. हो, जे की आता
हा ह्याचा एक आहे की ह्याचा रेट कधी कमी कधी जास्त होऊ शकते, पण डेफिनेटली मी सांगते की जर ह्याचा कमी असला तर मी कमीनच देणार, मी काय जास्त लावणार नाही त्याला रेट.
होऊ शकतो. हो, मार्केटपेक्षा पण.
मार्केटपेक्षा पण तुम्हाला हे कमी न भेटेल.
ओके ओके, चला तर दिवाळी ह्यांच्या शॉपमध्ये निघालेली आहे, जे की आपण आता दिवाळीचा फराळ वगैरे देतो, त्यासोबत आपण छोटे मोठे असे एक पर्स गिफ्ट दिलं तरी पण खूप छान त्यांना पण छान वाटेल आणि तुम्हाला पण असे मला वाटते कमी प्राइस मध्ये ही आपल्याला गिफ्ट देण्यासाठी खूप छान बॅग अवेलेबल झाले आहे त्यांच्या शॉपमध्ये. खूप
आपल्याकडे जर ट्रॉली बॅग तुम्ही खरेदी केला कुठलीही तर तुम्हाला एक छोटासा गिफ्ट तरी नक्कीच दिला जाईल आपल्याकडं.
आमच्या आवडीप्रमाणे काय.
हा, आमच्या आवडी पण तुमच्या आवडीप्रमाणे पण देऊ.
<laughs> चला
जर तुम्हाला एखादी वस्तू आवडल्या की मला ही गिफ्ट मध्ये पाहिजे तर 100% तुम्ही इथं व्हिजिट केल्यानंतर 2000च्या खरेदीवर मी तुम्हाला गिफ्ट देणार.
ओके, चला आणि काय पाहिजे बघू शकता.
2000च्या.
खरेदीवर आपल्याला पाहिजे ते आपल्याला पर्स आपण घेऊ शकतोय फ्री म्हणजे मॅडम कडनं. खरंच खूप छान, धन्यवाद. चला तर कधी येताय तुम्ही पण खरेदीला?
छोट्या मुलांसाठी जर पाहिजे असलं ना तर छोट्या मुलांसाठी पण आपल्याकडे आहे. छोट्या मुलांसाठी पर्स म्हणा किंवा असं सॅक टाईप म्हणा किंवा हे असं म्हणा किंवा जिम बॅग जरी पाहिजे असले तर आपल्याकडे छोट्या मुलांचं जिम बॅग पण आहेत, जे युनिकॉर्न मध्ये भेटते आपल्याकडं.
वाव, मस्त. कितीला असेल मॅडम ही?
ही 250ला बसते.
हो ना, म्हणजे त्यांचा खाऊ असेल किंवा त्यांची खेळणी वगैरे असेल किंवा त्यांचं हा जे असेल ते त्यांच्याकडे दिलं तरी चालते.
हो. हा, खेळणी काव काही पण. हो हो, हे असं प्रिंटिंग येणार, बॉयची वेगळी येत्या, गर्लची वेगळी प्रिंटिंग मध्ये येणार.
खूप छान मस्त. बॉयचे असे येणार स्पायडरमॅन मध्ये आणि लेडीजचे ना बार्बी, असे बार्बी मध्ये.
स्पायडरमॅन मध्ये. होय
लहान मुलांना तर अट्रॅक्टिव्ह असे हे आहेत.
होय होय, मोठ्यांचं बघून लहान मुलं पण बांधतात की जिम बॅग पाहिजे, जिम बॅग पाहिजे.
मस्त मागतात. होय, ही बॅग अडकायची बॅग आहे की
2 in 1 आहे. ही अशी स्लिंग करून पण लहान मुलं घालू शकतात किंवा ह्याला पाठीमागनं हे हुक पण दिले, जे पाठीमागं सॅग म्हणून पण वापरू शकतात.
हा वापरू शकतात.
हो
मस्त. त्यामध्ये कलर वगैरे भेटेल ना?
हा, कलर भेटणार. ह्याच्यात मिकी माऊसचा पण आहे आपल्याकडं. ह्याच्यात व्हरायटी 2-4 भेटेल.
मस्तच व्हरायटी आहे त्यांच्या शॉपमध्ये. मला वाटते अशा जर बॅगा दिल्या तर आपण जे मुलांना सांभाळतो पण ते स्वतःच सांभाळून घेतील. खाऊचे वगैरे जे आपण बॅग त्यांना दिलं ना ते स्वतः बॅग सांभाळू शकतील. खूप छान असं राऊंड मध्ये बॅग आहे ही. चला तर लवकरच आपल्या गांधीनगर येथे असलेल्या आपल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस जे होलसेल रिटेल दोन्हीसाठी शॉप आपल्याला उपलब्ध राहणार आहे. तुम्ही रिटेल सुद्धा खरेदी करणार असेल तर यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. खूप छान छान व्हरायटी यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे बॅगची.
आपल्या शॉपमध्ये आहे ना 10 रुपयापासून साडी कव्हर भेटतात. 10 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत आहे. हे एक साडी बसेल, एक ब्लाऊज आणि एक साडी बसेल असं 10 रुपयाचं आहे. त्यात हेवीमध्ये असं स्पेसमध्ये जरी घेतला तर ह्यात 20 रुपयापासून आहे, ज्याला स्पेस असतो. परत हेवी क्वालिटी घेतला तर हे असं पण आहे बघा.
क्वालिटी वाईज तशी प्राइस.
क्वालिटी वाईज सगळं भेटेल तुम्हाला. आणि त्याच्यात हे स्टोरेज बॉक्स पाहिजे असलं तर ह्यात स्टोरेज बॉक्स पण आपला आहे, जे जीन्स किंवा छोट्या मुलांचे कपडे पार्टिशन वाईज तुम्ही ठेवू शकताय. ह्याच्यात प्लेन पण भेटतं आपल्याकडं.
किती रुपयाला हे?
हे 250ला आहे.
आणि याला म्हणजे आपण फोल्ड सुद्धा करू शकतो का?
हा, फोल्ड पण असं फोल्ड पण करू शकताय. नको असेल तर तुम्ही असं फोल्ड करू शकताय. हे पूर्ण फोल्डून आपल्या ह्याच्यात होते.
मस्त.
ह्याला फक्त एक चेन असं हे करायची. ह्याच्यात पण क्वालिटी वाईज प्राइस आहे आपल्याकडं. कमीत कमी पासून ते हेवी रेंज पर्यंत भेटेल. मला पाहिजे असले तर शूज कव्हर, जे गांधीनगरमध्ये बरेच कस्टमरांना शोधून शोधून थांबतात की आम्हाला शूज कव्हर पाहिजे, शूज कव्हर पाहिजे, तर हे तुम्हाला शूज कव्हर पण भेटते आपल्याकडं.
ओके, मस्त. मी पहिल्यांदा बघितलं की शूज कवर असतो.
हा हा, नाहीतर गांधीनगरमध्ये बरेच हुडकून हुडकून जातात, आपल्याकडे भेटत नाही ते.
<laughs> याची काय प्राइस असेल?
हे तुम्हाला जोडी
खूप छान, मस्त. वॉशेबल आहे ना हे?
100 रुपीजला जोडी बसते ते.
हे वॉशेबल आहेत ना?
हो हो, वॉशेबल आहे.
कमी प्राइस मध्ये खूप छान मस्त.
होय होय.
चला तर लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या.
हा, तुम्ही जर ट्रॉली बॅग घेतला असेल तर हे नक्कीच मी तुम्हाला <laughs> फ्री मध्ये देईन.
<laughs> फ्री मध्ये द्यायची ना, मस्त.
फ्री मध्ये, हो.
चला तर लवकर शॉपला व्हिजिट द्या. आणि असे आपले बघू शकताय साड्यांचे किंवा आपले डेली वेअरचे आपले कपडे, जे छोटे कपडे असतात आपले लेडीजचे वगैरे, ते सुद्धा आपण ह्यात ठेवू शकतो. आणि जर तुम्ही ट्रिपला वगैरे वन डे ट्रिप असेल तर फोल्डिंग सुद्धा तुम्ही करून घेऊ, बॅगेत घेऊन जाऊ हो, मस्तच असे यांच्या शॉपमध्ये व्हरायटी आहेत.
बॅगेत घेऊन जाऊ शकतात
गाईज, हा होता आपला कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस यांच्या शॉपचा पार्ट 1 व्हिडिओ. पार्ट 2 व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण पार्ट 2 व्हिडिओ मध्ये तुम्हाला ट्रॉली बॅग, किड्स बॅग आणि स्कूल बॅग आणि लेडीज बॅगावर सुद्धा तुम्हाला खूप छान बंपर ऑफर भेटणार आहे. चला तर पार्ट 2 व्हिडिओ मध्ये भेटूया. तोपर्यंत मी सांगलीकर या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपल्या सेवेत येणार आहे पार्ट 2 हा व्हिडिओ.